बघा मित्रांनो, आज लोह्या बाजारामधून हे दोन गोरे आले बघा गंगाखेडच्या बाजारामध्ये. चार चार दात आहे, एकदम नंबर एक दिसायलेत बघा. अजून बाजारात आले नाही असले गोरे दोन्ही बी, दोन्ही चार चार बघा, दिसायला एकदम सारखे दोन्ही बी. मागून पुढून समजा बघा, थोडे एक शिंगाला बारीक, एक मोठा आहे. दोन्ही चार चार. तुम्हाला दात दाखवतो पुढून. मामा, दात दाखवा ना एक एक. ह्याच्यात हा, त्याचे दाखवा.
चार आहे. चार.
ह्याचे बी चार, दोन्ही चार बघा. दाते दाखले. किंमत किती मामा यांची?
याची 21.
21 का? किंमत कमी जास्त होईल ना?
होईल.
लोहन आलेत बघा हे दोन गोरे. कामाची गॅरंटी समजी?
कामाची गॅरंटी.
उभा टाकून?
हो.
उभा टाकून बी चालते म्हणाले मामा. गाव गाव कुठलं आहे मामा तुमचं प्रॉपर गाव?
सुनेगाव.
शून्य गाव का? जवळच आहे ना लोह्याजवळ?
लोह्याला लागून.
लोह्याला लागून आहे बघा. शून्य गावाचे दोन गोरे आहेत. पायाला एकदम सारखे आहेत बघा. पायाला बघू शकता तुम्ही, एकदम नंबर आहे.